इंदिरा सागर प्रकल्प माहित आहे सगळ्यांना? कुठं आहे इंदिरा सागर प्रकल्प? गोसे खुर्दला आहे, आहे वैनगंगा नदीवर आहे तो. त्याचे दोन कालवे पडतात. किती कालवे? एक आहे उजवा कालवा आणि एक आहे डावा कालवा. डाव्या कालव्याच्या काही पॅनल पडले आहेत. तर ही मेन सेकंड ब्रांच आहे जी आपल्या गावातून गेली आहे. आणि हे जे पाणी येत आहे त्या नहराला, हे सगळं पाणी कुठून अडवलं गेलंय? वैनगंगा नदीचं अडवलं गेलंय गोसे damp मध्ये, आणि ते इथून पुरवून नंतर पूर्ण शेतांना पुरवलं गेलं आहे. कशासाठी पुरवलं गेलं बरं? उन्हाळ्यातच काऊन पाणी सोडत आहे, समजलं का कोणाला? काऊन सांगा बरं. बरोबर, कारण विहिरीचं पाणी आटलेलं असते, कमी पाणी असते, म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय नाही आहे त्यांना सोपं जावं शेती करणं, त्याच्यासाठी पाणी सोडलं जातं आणि लोकांना शेती करणं काय जाते, सोपं जाते. हे याचं मेन काम आहे. आणि म्हणूनच जास्तीत जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी सोडलं जाते. कशासाठी? शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. बिलकुल गोसे damp मधून आलं आहे. आता महत्वाची गोष्ट ही आहे की गोसे damp ज्याला म्हणतात तुम्ही, त्याला एक नाव आहे प्रॉपर, इंदिरा सागर प्रकल्प. ठीक आहे, ज्याला तुम्ही गोसे damp असं म्हणता म्हणता. आता डॅम्प म्हटल्यानंतर त्याचं सगळ्यात मोठं काम कोणतं आहे? तो पाण्याची अडवणूक करते. बरं, पाणी कशाला अडवते तो? कोणाला भरून घरी घेऊन जायचं असते का पाणी?
शेतकऱ्याला मदत करा.
अगदी बरोबर, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. दुसरी एक महत्वाची गोष्ट, गोसे डॅमचे दोन कालवे आहेत.
बाकीचं सांग.
ठीक आहे, म्हणजे इंदिरा सागर प्रकल्पाचे किती कालवे आहेत? दोन कालवे आहेत. त्याला राईट पॅनल आणि लेफ्ट पॅनल म्हणतात. ठीक आहे, म्हणजे उजवा कालवा आणि डावा कालवा. आपल्याकडे जे पाणी सोडलं जाते हे डाव्या कालव्यातून आलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही पवनीला कधी गेले, पवनी आणि नागपूर रूटला, तुम्हाला खूप मोठा नहर दिसतोय ज्याच्यामध्ये पाणी भरलेलं दिसते, तो आहे गोसे डॅमचा म्हणजे इंदिरा सागर प्रकल्पाचा डावा कालवा. डाव्या कालव्याची दुसरी शाखा आहे.
ए
आपल्या गावातली जी शाखा आहे ही कुठली शाखा आहे? मी मगाशी विचारलं तुम्हाला की पाणी कशासाठी सोडलंय हे? काय करतात शेतकरी, कसे मदत घेतात याची?
कसे कसे नेतात पाणी? बरोबर, मोटरने पाणी आपल्या शेतांमध्ये इंजिन लावतात. अगदी बरोबर आहे, हे अगदी बरोबर आहे. एवढं लक्षात ठेवायचं. इंदिरा सागर प्रकल्प चं उद्घाटन जे आहे ते कोणाच्या हाताने करण्यात आलं होतं माहिती आहे का तुम्हाला? माहित आहे? आपले जे दिवंगत पंतप्रधान होते राजीव गांधी यांच्या हस्ते या इंदिरा सागर प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं होतं सगळ्यात पहिल्यांदा. बरं, किती दरवाजे आहेत आपल्या इंदिरा सागर प्रकल्पाला? किती लोकांना माहिती आहे? अगदी बरोबर. किती दरवाजे आहेत? छत्तीस दरवाजे आहेत. आणि छत्तीस दरवाजे उघडले जात नाही कधी, खूप कमी दरवाजे उघडले जातात. पण पावसाच्या वेळेस जेव्हा तो भरतो तेव्हा मात्र छत्तीसही दरवाजे उघडले जातात. <laughs> बरोबर आहे?
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.